Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
विधानसभा निवडणुकीच्या नावाखाली गावात सर्वे करणाऱ्या तोयता सहा जणांना नेज ग्रामस्थांनी घेतले ताब्यात. नेज शिवपुरी, तालुका हातकणंगले येथे आगामी विधानसभा निवडणुकीच्या नावाखाली गावात सर्वे करत असताना ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थांनी चार महिला व दोन पुरुषांना रंगेहात पकडले. यावेळी त्यांनी आपण निवडणुकीच्या सर्वेसाठी आले असल्याची माहिती दिली, परंतु सदर महिला उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश परिसरातील असून त्यांच्याकडे कोणत्याही पद्धतीचे सदर सर्वेचे कागदपत्र नसल्याने नेज पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी ग्रामस्थांचा रोष पाहता सर्व महिलांना चारचाकीतून हातकणंगले पोलीस स्टेशन येथे हजर केले. यावेळी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मे मेमाने यांनी सदर सर्व कागदपत्रांची तपासणी करून पुढील तपासणीसाठी त्यांना कोल्हापूर जिल्हा पोलीस मुख्यालयात हजर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी नेज ग्रामस्थांनी दाखवलेले एकी व चोरी होऊ नये यासाठी केलेले प्रयत्न याचे हातकणंगले पोलीस पोलिसांच्या वतीने कौतुक करण्यात येत आहे. परिणामी अशा पद्धतीच्या कोणत्याही महिलांना आपल्या गावात ग्रामपंचायत अथवा पोलिसांच्या परवानगी शिवाय सर्वे करू नये असे आवाहन हातकणंगले पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.